नमस्कार सखीनो माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे जतन हलका रत्ना माई त्रिवेणीची देखे नवलाई मी सुनंदा रमेश पाखले पिंपळगाव बसून तर रामाचे भजन सादर करीत आहे राम माझा झाले कुरुवाळा संगे वानराचा मेळा राम माझा झाले कुरवाळा संगे वानराचा मेळा नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत राममा माझाले कुरुवाळा संगे वानराचा मेळा राममा माझाले कुरवाळा संगे वानराचा मेळा नील जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत नलनीलजा जामुवंत पुढे चाले हनुमंत पुढे राम लक्ष्मण भाई मागे चाले सीता माई पुढे राम लक्ष्मण भाई मागे चाले सीता माई नल निलजा जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत माझा ले कुरुवाळा संगे वानराचा मेळा ले कुरुवाळा संगे वानराचा मेळा जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत राम अयोध्येचा राजा तू का म्हणे स्वामी माझा राम अयोध्येचा राजा तू का म्हणे स्वामी माझा जा। नलनील जामुवंत पुढे चाले हनुमंत नलनील जामुवंत पुढे चाले हनुमंत राम माझाले कुरवाळा संगे वानराचा मेळा राम माझाले कुरवाळा संगे वानराचा मेळा नलनील जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत राम माझा हाय दयाळू हाय कृपावंत राम माझा हाय दयाळू हाय कृपावंत जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत राम माझा ले कुरवाळा संगे वानराचा मेळा राम माझा ले कुरवाळा संगे वानराचा मेळा जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत जामुवंत पुढे चाले हनुमंत नलनील जा मोवंत पुढे चाले हनुमंत जय जय राम कृष्ण हरी